पुणे शहराच्या सांस्कृतिक इतिहासात पहिल्यांदाच महिला कलावंतांनी साजरा केला अग्निशमन दलाच्या वीर जवानांसमवेत रक्षाबंधन सोहळा. टिंबर मार्केट येथील पुणे महानगरपालिका अग्निशमन दल मुख्यालयाच्या आवारात एक राखी कृतज्ञतेची या विशेष उपक्रमाअंतर्गत ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्राच्या वतीने अग्निशमन दलातील शूर जवानांना राखी बांधून त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. सुप्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता हनमघर, अश्विनी कुलकर्णी, विजय पटवर्धन फाउंडेशनच्या वृषाली पटवर्धन, ज्येष्ठ अभिनेत्री जयमाला इनामदार यांच्यासह संस्थेच्या इतर कलावंत भगिनींनी जवानांना राखी बांधली. यावेळी दलातील जवानांसाठी संस्थेच्या कलावंतांनी हिंदी आणि मराठी गाण्यांचा सुरेल कार्यक्रम सादर केला. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश सुपेकर, कार्याध्यक्ष बबलू खेडकर, उपाध्यक्ष गणेश गायकवाड, सचिव गणेश मोरे, उपसचिव अश्विनी कुरपे, खजिनदार रशीद शेख, उपखजिनदार मनोज माजिरे, अमीर शेख, सोमनाथ फाटके यांच्यासह अनेक ज्येष्ठ कलावंत उपस्थित होते.
वतीनं एक छान सरप्राईज आपल्याला तिथे पाहायला मिळणार आहे. आपण सर्वांनी समोर थांबायचं आहे. सीमाजी यांना विनंती करतो की त्यांनी सर्व महिला कलावंतांचं स्वागत करावं.
चांद किसी उसे पाए प्यार वो यार के जो नाम पे जाए। चांद किसी उसे पाए।
थांबा ना, इकडनं आवाज.
मी तुम कहा, मग ते म्हणणार ना.
हा.
तुम कहा, तुम कहा.
थांबा ना. नमस्ते. परत एकदा.
तुम कहा, तुम कहा.
प्राजक्ता हनमघर, ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र आणि अग्निशमन दल यांनी आयोजित केलेल्या राखी पौर्णिमेच्या कार्यक्रमानिमित्त मला इथे बोलवलं होतं. इथे येऊन मला खूप आनंद झाला, ह्या सगळ्यांना भेटून खूप आनंद झाला आणि आता जी काही त्यांनी आम्हाला सलामी दिली ती खरंच अभूतपूर्व अशी होती. ती बघण्याचा योग मला आला, याबद्दल मी खूप आनंद.
ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र या संस्थेच्या वतीनं स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून इतरांची सुरक्षा करणारे, जीव वाचवणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या अग्निशमन दलातील जवानांकरता त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याकरता पुणे शहरातील विविध घटकातील सर्व कलाक्षेत्राशी संबंधित असलेल्या महिला कलावंत भगिनींनी या जवानांसोबत रक्षाबंधन साजरं केलेलं आहे. आज ऑल आर्टिस्ट फाउंडेशन एक दुवा साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. खऱ्या अर्थानं आज आपण पाहत आहोत की यांनी दिलेली जी सुंदर अशी सलामी आहे ही पहिल्यांदाच या सर्व महिला कलावंतांनी आम्ही सर्वांनी अनुभवलेली आहे. तर शक्यतो आम्हाला असं कधी अनुभवायला मिळत नाही. खऱ्या अर्थानं फाउंडेशनच्या वतीनं या सर्व जवानांना आम्ही या ठिकाणी सलाम करतो, त्यांच्या कार्याला शुभेच्छा या ठिकाणी देतो. तुम्ही आहात म्हणून आम्ही सुरक्षित सर्वजण आहोत. आपल्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याच्या अनेक सुवर्ण संधींमधील ही सुवर्ण संधी आम्हाला साधता आली, आमचं भाग्य आम्ही समजतो. सर्व उपस्थितांचं, प्राजक्ताजी असतील, अश्विनी कुलकर्णी असतील, वृषालीजी पटवर्धन असतील, सर्व कला शीतलजी असतील, या सर्वांचं, सर्व महिला कलावंतांचा एक चांगल्या पद्धतीचा आनंद आज आम्ही अनुभवलेला आहे. फाउंडेशन अशा प्रकारचे विविधपूर्ण वाटचाल भविष्यामध्ये करत राहील.
मेरे सीने में सांस रहेगी जब तक. सूरज होगा जब तक नील गगन में. खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, तुम प्यार से प्यारे हो, तुम जान हमारी हो.
अग्निदलाचं हे महत्वाचं अस्त्र आहे मोरपंख. त्या बिल्डिंगच्या दुसऱ्या बिल्डिंगला जाऊन.